सातारा जिल्ह्यातील विविध पर्यटन स्थळावर जाण्यासाठी पर्यटकांना एकोणीस ऑगस्टपर्यंत बंदी, जिल्हाधिकारी संतोष पाटील यांचे आदेश. पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने पर्यटन स्थळावर निर्बंध. सातारा जिल्ह्यातील विविध पर्यटनस्थळी एकोणीस ऑगस्टपर्यंत निर्बंध घालण्यात आले असून यामध्ये अजिंक्यतारा किल्ला, ठोसेघर धबधबा, केळवली सांडवली धबधबा, वजराई कास पुष्पपठार, एकीव धबधबा, कास तलाव, बामनोली पंचकुंड धबधबा, सडावाघापूर उलटा धबधबा, उरुल घाट शिवमंदिर धबधबा, रुद्रेश्वर देवालय धबधबा, ओझर्डे धबधबा, घाटमाथा धबधबा, लिंगमळा धबधबा तसेच महाबळेश्वर व पाचगणी पर्यटन स्थळ व धरणे अशा पर्यटन स्थळांच्या परिसरात पर्यटकांमुळे गर्दी होत असते. त्यावर पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने निर्बंध घालण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच व भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट प्रमाणे प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. पावसाळ्यातील पर्यटनासाठी येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता दिनांक वीस जून ते एकोणीस ऑगस्टपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले आहेत. सदर आदेशाचे उल्लंघन केल्यास ते भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलममधील तरतुदी व प्रचलित कायद्यान्वये शिक्षेस व कायदेशीर कारवाईस पात्र राहतील. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.